आणि याचं बॉर्डर लुक सुद्धा तुम्ही बघू शकत आहे. इतकं सुंदर, खूप सुंदर कलर आहे त्या क्वालिटीचे. नमस्कार, मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांच्या पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आणि आज मी सा घेऊन आली आहे साड्यांची पुन्हा पार्टीवेअर एक रेंज, जे पार्टीवेअर आहे, लग्नात घाला, जिथे तुम्हाला घालायचे आहे घालू शकता, पण छान पार्टीवेअर साड्या आहे, कलर लाईट आहे, ऑर्गन्झामध्ये आहे. आता न्यू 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 साड्यांचे कलेक्शन येतात. आधी जॉर्जेट कपड्याचे चालायचं, विचित्र कपड्याचे चालायचे सिल्कमध्ये, आता थोडंसं ऑर्गन्झाचा ट्रेंड हा जास्ती सुरू आहे. ऑर्गन्झाच्या साड्या म्हणजे सिम्पल असो किंवा हेवी असो, आता जास्ती ट्रेंडमध्ये सुरू आहेत. तर असंच एक छान व्हेरायटी आली आहे, ते सुद्धा आता तुम्हाला दाखवते मी. सिक्वेन्ससुद्धा आहे ऑर्गन्झा कपड्यामध्ये आणि कलर्स जे आहेत ते लाईट स्टँडर्ड कलर आहेत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे माझे जेवढेही मी व्हिडिओ टाकणार तुम्हाला नवीन नवीन साड्यांचे अपडेट्सचे ते सुद्धा येत राहणार आणि तुम्ही ते बघत राहणार. तर बघू शकता इथे हा पॅटर्न दाखवत आहे मी. पूर्ण अशी जी साडी आहे तुमची भरीव येणार, शायनी कपडा आहे, फोटोमध्ये सुद्धा शाईन दिसत आहे. आणि नंतर मी एक फोटो सुद्धा पूर्ण लावून देते आणि एक साडी सुद्धा तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते. हे बघा, ही अशी साडी आहे. याचे हे वर्क जे आहे ते बघू शकता तुम्ही. एक तर एम्ब्रॉयडरी आहे, एम्ब्रॉयडरीमध्ये प्लस सिक्वेन्स आहे आणि त्याच्यानंतर ऑर्गन्झा टिश्यूचा हा जो कपडा आहे, या म्हणजे हा कपडा आहे ना खूप शाईन करतो आणि छान दिसतो. डिझाईन सुद्धा बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये छान डिझाईन्स केलेले आहे. आणि इतक्या लाईट वेट साड्या आहेत तो आणि इझी टू वेअर आहे, म्हणजे फंक्शनमध्ये तर आपण वापरू शकतो, प्लस खूप सुंदर आहे, म्हणजे वेअर करायला तुम्हाला सुद्धा खूप इझी होणार. आणि कलर तर खूप छान आहेत, लाईट कलर आहे, फॅन्सी कलर आहेत. सेकंड याचा जो कलर आहे तो हा स्काय कलर सारखा, याच्या सुद्धा तुम्ही म्हणजे वर्क तर बघू शकत आहे. तुम्हाला कॅटलॉग्समध्ये पूर्ण त्याचा पॅटर्न समजू येत आहे. हे पूर्ण पदरापासून तर सर्व भरीव डिझाईन आहे. ब्लाऊज सुद्धा इथे दिला आहे लेस वर्कची आणि प्लेट्सला वगैरे बघू. आणि कलर इतके सुंदर आहेत, म्हणजे हा प्रश्नच नाही पडणार की मी सावळी आहे माझ्या अंगावर छान नाही दिसणार. हे कलर असे आहेत की सावळ्यांवर पण छान दिसेल आणि गोऱ्यावर सुद्धा सुंदर दिसतील कलर. आणि कलर जे जर तुम्ही कलर बुक कराल तर जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तेच कलर तुम्हाला येणार. रिअल कलर आहेत, फिल्टरवाले नाही आहेत हे. याचं वर्क तर खूप सुंदर आहे, प्लस ह्या सिक्वेन्समुळे साडींना ना आणखी खूप सुंदर शाईन येते आणि कपडा जो आहे त्या कपड्यामुळे सुद्धा खूप त्याची शाईन बघू शकत आहे तुम्ही. त्याचं एम्ब्रॉयडरी मधात सिक्वेन्स म्हणजे इतकं सुंदर सुंदर काम केलेलं आहे याच्यामध्ये.
आणि नवीन पॅटर्नच्या साड्या आल्या आहेत. तुम्हालाही माहिती असेल, मी माझ्या चॅनलवर पुराण्या साड्या दाखवत, ज्या नवीन साड्या येतात अपडेटमध्ये त्याच्याच अपडेट टाकते. म्हणजे आता सुद्धा मी धागे खोलत आहे या साड्यांचे. एक साडी ही जी तुम्हाला बोलली मी, ही ओपन करून दाखवते, त्याच्यामुळे त्याचा कपडा, क्वालिटी, डिझाईन्स तुम्हाला समजणार. काय कलर आहे हा? आणि याचं बॉर्डर लुक सुद्धा तुम्ही बघू शकत आहे. इतकं सुंदर बॉर्डर आहे. प्लस त्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन्स आहे, त्याच्यामुळे ते त्याच्या शाईन आणि हे जी आहे खूप शाईन करते हे सिक्वेन्स. हा जो येणार हा पूर्ण पदराच्या साईड आहे. हा प्लेट्स मध्ये येणार मिरर मिऱ्यांच्या साईड. आणि प्लस याचा जो हा दिला आहे हा ब्लाऊज दिला आहे. ब्लाऊज मध्ये सुद्धा तुम्ही डिझाईन बघू शकता. पूर्ण गळ्यावर पाठीची जी डिझाईन आहे, बॅक साईडची ती डिझाईन आहे. बॅक मध्ये हा जो आहे पूर्ण भरीव दिला आहे. याच्याने तुम्ही बॅकला डिझाईन देऊ शकता किंवा फ्रंटला. ही बघू शकता, हे असं पूर्ण ब्लाऊजच्या साईडला डिझाईन दिली आहे. ही लेस दिली आहे खाली. थर्ड याचा जो कलर आहे तो पर्पल कलर आहे. हे इथे बघू शकता पर्पल कलर कलर.
नहीं है वो मैं सुबह की है ना।
आणि हे बघू शकता तुम्ही इथे धागे पूर्ण पॅक आहे, कारण मी ते नवीनच अपडेट टाकते साड्यांचे, जे सुद्धा आता नवीन नवीन येतात. हे सुद्धा बघू शकता तुम्ही, धागेच आहे त्याला.
नहीं करनी, नहीं करनी ना, ठीक है।
आणि लाईट वेट आहेत या साड्या. लास्ट जो कलर आहे तो हा पिस्ता कलर आहे, हा सुद्धा मी तुम्हाला दाखवते.
अंकल बाहर गए.
सेम हा जो कलर घातला आहे कॅटलॉग्समध्ये सेम तसंच हा सुद्धा कलर पाहू शकता तुम्ही. खरंच खूप सुंदर कलर आहेत या क्वालिटीचे. आजचा व्हिडिओ आहे तर संपतो. पुन्हा एक छानसं साड्यांचं रेंज घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. आणि व्हिडिओ किंवा साड्यांचे कलेक्शन हे तुम्हाला कसे वाटतात प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओला एक लाईक तर नक्की करत जा जर तुम्हाला वाटत असेल तर. आधी.